आपण बघत आहात एम के एम न्यूज ट्वेंटी फोर नमस्कार मित्रांनो एम के एम न्यूज ट्वेंटी फोरच्या महाराष्ट्र दिनानिमित्त गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी केला जिल्ह्याचा दौरा नुकसानग्रस्त शेत पिकाची केली पाहणी तात्काळ पंचनामे करण्याचे दिले प्रशासनाला आदेश गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी सळग अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली दरम्यान नुकसान झालेल्या संपूर्ण पिकाचे तात्काळ पंचनामे करण्याचे त्यांनी प्रशासनाला आदेश दिले गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसाआधी आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तर काही ठिकाणी गारपीट पडल्याने हाती आलेला मका पिकाचे देखील नुकसान झाले तर गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्र्यांनी सडग अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली यावेळी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सभापती उपसभापती यावेळी उपस्थित होते पालकमंत्र्यांनी थेट शेतीच्या बांधावर जाऊन शेत पिकाची पाहणी केली दरम्यान उपस्थित तहसीलदार उपविभागीय अधिकारी तालुका कृषी अधिकारी उपविभागीय कृषी अधिकारी यांनी नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले हां की आता भाताच्या शेतीला भेट दिली की आता भात काढणी लागला होता पण गारामुळं तिथले सगळे सलपट होऊन गेले म्हणजे त्याच्यामध्ये आता मध्ये धान्य नाही आहे तशा प्रकारच्या सूचना आम्ही जिल्हाधिकारी महोदय तहसीलदार यांना दिलेल्या आहेत पंचनाम्याचं काम चालू आहे फक्त धानचं नुकसान झालं असं नाही सेल, सेल, जाली, जाली। तर आता टरबुजाची शेती बघितली टरबूज असेल ड्रॅगन फ्रूट असेल आंबा असेल गार आणि फळाची जिथं लोकांची टक्कर झाली भेट झाली ते फ्रूट्स खाण्यासारखं राहत नाही नासून जात आहे त्याच्यामुळं ह्या पिकाचं नुकसान झालेलं आहे पंचनामे केलेत करत आहेत आणि निश्चितपणे सरकार यांना मदत करणार आहे तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातील आठ हजार दहा शेतकरी महात्मा फुले प्रोत्साहन कर्जमाफी योजनेपासून वंचित आहेत यावर विचारले असता पालकमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले मागे काही थकबाकी होती ते दिले आहेत अजून काही बाकी असतील तर त्यांना देता येईल असे पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले मागे जेवढ्या काही थकबाकी होती आमच्याकडे राहिलेली त्या लोकांचे दिल्यात अजून काही राहिले असतात देऊन टाकू त्यांचे दरम्यान अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांनी देखील यापूर्वी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली होती त्यांनी सांगितले की तालुक्यात धान पीक सह मका पपई तरबूज पेरूसह अन्य पिकाची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे अवकाळी पावसासह वादळ वाऱ्यासोबत आलेल्या गारपीटने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान केले आहे या सर्वाचे पंचनामे सुरू असून एकही शेतकरी वंचित राहू नये असे आदेश दिले आहेत अर्जुनी मुरगाव विधानसभा क्षेत्रात सडगर्जुनी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीन दिवसापूर्वी गार पडली आणि त्याच्यामुळे ऐंशी टक्के धानाचं नुकसान झालं आहे साधारणतः या तालुक्यामध्ये पाच हजार हेक्टर धानाची लागवड आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दो दोनशे हेक्टरच्यावर तरबूज आहे ड्रॅगन फ्रूट आहे ॲपल बोर आहे तर यास आणि केळीचं पण लागवड आहे ते तर त्याच्यात ते प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि नुकसानाच्या संदर्भात माननीय पालकमंत्री मोदयांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांना सांगितलेलं आहे ते सगळे पंचनामे करत आहेत आणि एस डी ओ तहसीलदार सगळे पंचनामे करत हो आहेत सगळे कृषी विभाग पण त्यात सहभागी आहेत त्याच्यामुळे पंचनामे होतील आणि सगळ्यांना नक्की मोबदला भेटेल माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पुनर्वसन मंत्री आहेत त्यांना आम्ही ऑलरेडी या संदर्भातले निवेदनं दिलेले आहेत आणि ते त्यावर कार्यवाही करतात तर गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष रामजी भेंडारकर म्हणाले की तीन चार दिवसाच्या आधी अवकाळी पाऊस आला पाऊस नाही तर वादळ आले बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे मी स्वतः पाहणी केली जिल्हा अधिकारी यांना माहिती देऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले त्यानुसार पंचनामे करण्यास सुरुवात झाली काही गावातील पंचनामेही झाले आहेत सोबत जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्यही उपस्थित होते तीन चार दिवसाच्या आधीच अवकाळी पाऊस आला पावसाच्या नाही तर वादळसुद्धा आले त्या वादळामुळे बरेचशा शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे त्यांच्यामध्ये मग धानाचं पीक असेल तरबुजाचं पीक असेल पेरूचंसुद्धा पीक असेल त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आम्ही तात्काळ कलेक्टर साहेबांना फोन करून फोनद्वारे माहिती दिली आणि तात्काळ आदेशसुद्धा दिले आणि आदेशाला अनुसरून माझ्या माहितीप्रमाणे काही गावात पंचनामेसुद्धा झाले मी स्वतः माझ्यासोबत जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य पंचायत समितीचे सदस्य होते सोबत जवळपास आम्ही या ठिकाणी मसवानी असेल घोटी असेल परसोडी असलेल्या गावांना भेटी देऊन पंचनामे सोबतच करून घेण्याचा प्रयत्न केला आणि येत्या आठ दिवसामध्ये ही पंचनामे होतील आणि प्रत्येक शेतकऱ्याला निश्चितपणे नुकसाही भरपाई मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत